नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत A S education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण परीक्षाभिमुख असा महत्त्वाच्या मराठी व्याकरणच्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. याच्यामधला पहिला प्रश्न आहे, संपूर्ण कंठ व्यंजनयुक्त शब्द कोणता? आता याच्यामध्ये दोन गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. एक तर कंठ व्यंजन म्हणजे काय आणि कंठ व्यंजन कोणती आहेत, तर ते आधी बघूया आणि नंतर आपण आपल्या या प्रश्नाचं उत्तर देऊया. कंठव्यंजन म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श तोंडातील कोणत्याही अवयवाला होत नाही. आता तोंडातील अवयव म्हणजे काय हाही प्रश्न असेल तर तेही सांगते मी की तोंडामध्ये वरचे दात, खालचे दात, जीभ आणि टाळा हे जे आहेत यांना तोंडातील अवयव असं म्हणतात. आणि ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श तोंडात म्हणजे जीभ तोंडात कुठेही टेकत नाही असे जे वर्ण असतात त्यांना कंठवर्ण असं म्हणतात. आपला प्रश्न असा आहे, कंठ व्यंजनयुक्त शब्द कोणता? त्यातलं हे नीट वाचा, कंठ व्यंजनयुक्त शब्द कोणता? आता कंठ व्यंजन वर्ण नक्की कोणते आहेत? मी व्यंजन म्हणत नाहीये, वर्ण. जसं बघा क, ख, ग, घ, ह्याला वाङ्मयातला ड असं म्हटलं की बऱ्याच जणांना कळतं, परंतु त्याचा उच्चार ड असा करत नाही, ग असा करतात, नाकाच उच्चार करतात ग असा. शिवाय अ, आ आणि आहा. आता याच्यामध्ये अ आणि आ हे काय आहेत? स्वर आहेत. आहा काय आहे? स्वरादी आहे. तर हे जे वर्ण सगळे आहेत हे सगळे वर्ण कंठ्य वर्ण आहेत. आणि हे कसं ओळखायचं? तुम्ही हवं तर म्हणून बघा, क, ख, ग, घ ह्याचा उच्चार कळत नाही, बरेच जण ड म्हणतात म्हणून ग असा उच्चार होतो. अ, आ, आहा असा उच्चार केला तर जीभ तोंडामध्ये कुठेही टेकत नाही आणि म्हणून ह्या सगळ्यांना कंठ्यवर्ण असं म्हणतात. अर्थात आपला प्रश्न आहे कंठ्य व्यंजनयुक्त शब्द कोणता? अर्थात इथं जर बघितलं तर म्हणजे ह्यापैकी कुठल्या व्यंजनाने तयार होणारा शब्द, जसं खग हा शब्द आहे तर ह्या दोन कंठ्यवर्णाने तयार झालाय, अर्थात आपलं उत्तरही खग हे आहे. हे का नाही तर यामध्ये तळतळ त आणि ड कुठे दिसत नाही त्यामुळे हा शब्द येत नाही, व आणि न कुठे दिसत नाही त्यामुळे हा शब्द येत नाही. आता बऱ्याच जणांना वाटेल हा शब्दामध्ये हा आ आहे की आणि शिवाय ग पण आहे, जे दोन्हीच्या दोन्ही कंठ्यवर्ण आहेत, मग हा पण शब्द येणार. तर लक्षात घ्या, विचारलंय काय, संपूर्ण कंठ व्यंजनयुक्त म्हटलंय, म्हणजे ज्या शब्दामध्ये संपूर्ण कंठ वर्ण असतील, जे व्यंजन असतील असा शब्द पाहिजे. मग ख आणि ग ही व्यंजन आहे, ह्याच्यामध्ये आ काय आहे? स्वर आहे, त्यामुळे हा संपूर्ण कंठ व्यंजनयुक्त वर्ण शब्द होत नाही.